तर हे सर्व करत असताना माझ्या पूर्ण द्राक्ष बागेची वार्षिक उलाढाल ही मी एक कोटीच्या पुढे होते. व्यवस्थित मा मार्केट आणि व्यवस्थित रेट जर मिळाले तर ह्या सर्व गोष्टी होतात. नमस्कार, माझं नाव बापुसाहेब साळुंके, मुक्काम पोस्ट वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझ्याकडे पंचवीस एकर क्षेत्र असून त्यामध्ये बावीस एकर क्षेत्रावरती द्राक्ष बागा आहेत. द्राक्ष बागेच्या माझ्याकडे साधारण आठ ते नऊ व्हरायटीज आहेत. त्यामध्ये थॉम्सन, सोनाका, माणिक चमन, नवीन आलेल्या व्हरायटीमध्ये क्रिम्सन आहे. त्यानंतर मी आरा भरलेले आहे. आराच्या तीन व्हरायटी माझ्याकडे आहे. आरा तीस, पस्तीस आणि छत्तीस अशा मिळून माझ्याकडे आठ ते नऊ व्हरायटीज आहे. आणि मी सर्व द्राक्ष हे एक्सपोर्ट करतो. त्यामध्ये युरोपियन कंट्रीमध्ये माझे द्राक्ष जातात, बांगलादेशमध्ये जातात आणि उरलेली द्राक्षे मी डोमेस्टिक मार्केट म्हणजे दिल्ली आणि भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये विकतो. तर आयडियलशी माझा संबंध मागच्या सात ते आठ वर्षापासून आहे. आणि आयडियल येण्यापूर्वी मला ज्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी होत्या त्या बऱ्याचशा माहीत पडत नसे, पण आयडियल फाउंडेशनच्या जे प्रतिनिधी आहेत, समीर जाधव आहेत, ढवळे साहेब आहेत, त्यानंतर वैभवकुमार जाधव आहेत, यांनी मागील सात ते आठ वर्षापासून मला नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा माहिती दिली. बांधावर येऊन, बागेमध्ये येऊन बांधावर त्या त्याचे सर्व माहिती दिली. आणि ही माहिती देत असताना आयडियलच्या संपर्कात यायच्या अगोदर आणि आयडियलच्या संपर्कात आल्यानंतर त्यामध्ये माझ्या बागेमध्ये किंवा शेतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात मला बदल दिसून आले. त्यामध्ये अगोदर मला जे मी आता सांगितलं की नवनवीन टेक्नॉलॉजी माहीत नव्हत्या, त्या आयडियलमुळे मला माहीत झाल्या. आणि बराचसा मी बागेमध्ये जो अतिरिक्त खर्च करत होतो तो मी कुठेतरी काही अंशी कमी करण्यात यशस्वी झालो. आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याकडे आयडियल फाउंडेशनचा कल असो आणि तेही शेतकऱ्यांना त्याप्रमाणे मार्गदर्शन करत असतात. तर मी माझ्या बागेमध्ये स्लरीचा फार मोठ्या प्रमाणात वापर करतो. <clears throat> जसं आपण मी सांगितल्याप्रमाणे की सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा कल जो वाढतोय त्यामध्ये स्लरीचं खूप मोठं महत्त्व आहे. त्यामध्ये त्यानंतर पाणी व्यवस्थापन आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये सर्व क्षेत्रावरती मी ड्रीप इरिगेशन केलं आहे आणि पिकाला मोजून पाणी देण्यात येते. अ, अतिरिक्त पाण्याचा अ, वापर अ, टाळण्यात येतो. त्यानंतर अ, जे फ्लड इरिगेशन आहे ते प्रामुख्याने टाळल्या जाऊन ड्रीप इरिगेशन किंवा मायक्रो इरिगेशन असेल अशा पद्धतीनेच मी अ, बागेला असेल किंवा कुठल्याही इतर पिकांना मी पाणी देतो. अ, तर मी सांगितल्याप्रमाणे की अगोदर अ, पानदेठ परीक्षण असेल, माती परीक्षण असेल, अ, पाणी परीक्षण असेल किंवा अ, इतर जे काही अ, महत्त्वाच्या बाबी असतील ह्या अ, बऱ्याचशा शेतकऱ्यांना किंवा मला पण अगोदर माहीत नव्हत्या. त्या आयडियल फाउंडेशनमुळे मला अ, बऱ्यापैकी माहीत झाल्या. अ, तर त्या सर्व मी अ, आत्तापर्यंत करत आलो आहे आणि हे करत असताना मी माझ्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर बचत अ, करण्यात पण यशस्वी झालो आहे. अ, त्यानंतर मी माझ्या अ, शेतामध्ये अ, ज्याची शेतकऱ्यांना नितांत गरज आहे असं वेदर स्टेशन पण बसवलेलं आहे. त्यामुळे मला येणाऱ्या आठ दिवसाचे अ, जे फोरकास्ट आहे ते मला मिळतं. त्यामुळे अ, मी माझ्या कामाचं अचूक नियोजन करू शकतो. तर हे सर्व करत असताना अ, माझ्या पूर्ण द्राक्ष बागेची वार्षिक उलाढाल ही मी एक कोटीच्या अ, पुढे होते. व्यवस्थित मा मार्केट आणि व्यवस्थित रेट जर मिळाले तर ह्या सर्व गोष्टी होतात. तर आलेल्या अ, उत्पादनामुळे अ, वार्षिक उलाढालीमुळे मी अ, काही नवनवीन गोष्टी पण करू शकलो, ज्यामध्ये अ, माझ्या अ, शेतीचे अ, नवीन स्ट्रक्चर असतील ते मी वाढवू शकलो. त्यानंतर नवनवीन ट्रॅक्टर, नवीन-नवीन जे इक्विपमेंट आलेले आहेत अ, बाजारात ते मी घेऊ शकलो. त्यामध्ये ए एस एस मशीन असेल, अ, नवीन ट्रॅक्टर्स असतील, अ, चिमा मशीन असेल आणि नवीन ब्लोअरसारख्या अ, वस्तू मी माझ्या अ, अम, बागांमध्ये वापरू शकलो. हे सर्व अ, जे झालं आहे यामध्ये एक आयडियल फाउंडेशनचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. त्यानंतर अ, वडिलोपार्जित जे जुने अ, आमचे जे घर होते त- ते घरसुद्धा बदलून मी एक नवीन अशी अ, वास्तू उभारली आहे. याचा पण मला खूप अ, आनंद आहे. आणि मुलांचं अ, शिक्षण जे आहे, उच्च शिक्षण, हे मी अ, या गोष्टींमुळे करू शकलो. तर अ, मी सर्व आयडियल टीमचे, त्यामध्ये प्रामुख्याने अ, जाधव साहेब असतील, वैभवकुमार जाधव, समीर जाधव, बाळासाहेब जाधव, अ, त्यानंतर अ, सोकाशी साहेब, या सर्वांचं अ, या सर्व टीमचं मी अगदी मनापासून अ, धन्यवाद करतो.